आता तानाजी सावंत आल्यावर त्यांनी काय केलं की जिथं कॅनॉलचं काम झालं होतं तिथं थांबवलं, ते टेंडर कॅन्सल केले आणि त्या जाग्यावर पाईपलाईनचं काम मंजूर केलं. आता पाईपलाईन कॅनॉलच्या जागेवर झाली, एखाद्याच्या शेतामध्ये पाईपलाईन गेली तर एकही टिपका पाण्याचा त्या शेतामध्ये जाणार नाही. एका धरणातून ती पाईपलाईन डायरेक्ट दुसऱ्या धरणामध्ये जाणार आहे. मग तिथं पर्क्युलेशन होण्याचा काही संबंध नाही, विहिरीला पाणी वाढण्याचा काही संबंध नाही, त्या गावाला त्या पाण्याचा फायदा होण्याचा संबंध नाही. परंतु आता शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी भूम तालुक्यातल्या किंवा जिथं पाईपलाईन आहे त्यांनी विचार करायचा आहे. मी या ठिकाणी काही बोलणार नाही की तुम्हाला काय फायद्याचं आहे. तुम्हाला कॅनॉलच्या माध्यमातून हे पाणी नेलं तर पर्क्युलेशन होणार आहे, त्याचा फायदा आहे का? तुम्हाला पाईपलाईननी पाणी गेलं तर तुम्हाला फायदा आहे, ह्याचा विचार शेतकऱ्यांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे.